अखेर कारसेवकांचा विजय झालाच. धामणगावमध्ये साकारणार अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती. काल पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचे खऱ्या अर्थाने मंदिर होणे समस्त भारतवर्षातील नागरिकांना अभिप्रेत होते, त्या अयोध्येमध्ये या भव्यदिव्य राम मंदिराचे लोकार्पण त्याचप्रमाणे त्या ठिकाणी रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. ज्या ठिकाणी मंदिर झाले ती प्रभू श्रीरामचंद्रांची जन्मभूमी आहे. म्हणूनच या जागेसाठी अनेक वर्षांपासून लढा उभारला गेला होता. हा लढा एक प्रकारे भव्य दिव्य लोकचळवळ झाली होती. या ठिकाणी दोन वेळा कारसेवा झाल्या. न्यायालयीन प्रक्रियेने देखील प्रदीर्घ वेळ घेतला, परंतु खूप वर्षानंतर का होईना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पार्टी आणि अन्य हिंदुत्ववादी संघटनांना यामध्ये यश आले आणि दोन हजार एकोणीसला विवादित स्थळावर राम मंदिर उभारणीचा अध्यादेश न्यायव्यवस्थेने जारी केला. यानंतर मात्र प्रत्येक हिंदूच्या हृदयात अखेर कारसेवकांचा विजय झालाच ही भावना निर्माण झाली. काल दिनांक एकवीस जानेवारी रोजी अयोध्येतील रामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पवित्र पर्वावर आष्टी तालुक्यातील धामणगाव येथे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता, भ्राता लक्ष्मण, हनुमंतराय आदी देवतांच्या वेशभूषेत असणाऱ्या कलावंतांची मिरवणूक, जिल्हा परिषद शाळेतील बालगोपालांचे लेझिम पथक, फटाक्यांची आतिषबाजी आणि सर्व जातीधर्मातील लोकांमधील प्रचंड उत्साहाने धामणगाव राममय झाले होते. भल्या पहाटे संपूर्ण गावामध्ये सडा रांगोळी करून स्वयंसेवकांनी, माता भगिनींनी मांगल्याचे वातावरण निर्माण केले होते. ज्या ज्या व्यक्तींनी या कारसेवेचे दिवस अनुभवले होते त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद होता. मिरवणूक झाल्यानंतर गावामध्ये असणाऱ्या राम मंदिरात सर्व ग्रामस्थ एकत्र आले व मंदिराच्या मर्यादित जागेविषयी चिंता उपस्थित केली. ही चर्चा विठ्ठल जगताप आणि किसन जगताप या दोन्ही बंधूपर्यंत गेली आणि क्षणाचाही विलंब न करता धामणगाव येथे भव्य दिव्य राम मंदिर उभारणीसाठी ही जागा देण्याचे त्यांनी जाहीर केले. या निर्णयामुळे धामणगावकरांनी जगताप बंधूचे आभार मानले व याच ठिकाणी अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्याचा निर्णय घेतला. याचबरोबर एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या कारसेवेसाठी धामणगाव येथून स्वर्गवासी गोविंद काका भणगे, स्वर्गवासी मधुकर देशपांडे, दत्तोबा चौधरी, भिवा खेमनर आणि दिलीप परदेशी ही मंडळी गेली होती. यापैकी दिलीप परदेशी हे एकमेव या घटनेचे साक्षीदार या प्रसंगी उपस्थित होते. खरोखरच ही मंडळी धामणगावकरांचे भूषण आहेत. त्यांचा यथोचित सन्मान देखील धामणगावकरांच्या वतीने भाजपा नेते संजय गाढवे व सरपंच मनोज गाढवे यांनी केला. यावेळी जैन श्रावक संघाच्या वतीने सर्व रामभक्तांना मोतीचूर लाडूचा प्रसाद वाटप करण्यात आला. प्रतिनिधी दीपक शिंगवी, आष्टी.
गाव बी दाखवून देऊ.